नमस्कार शेतकरी मायबापांनो, मागल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात लागवड केलेले क्रांती बायोटेक मार्फत तंत्रज्ञान दिलेले चंद्रपूर जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत आम्ही पोहोचल्यानंतर आम्ही दिलेला हा स्वीट काटिमन आंबा सप्टेंबर महिन्यात मागच्या वर्षी लागवड. बघा, बूड फांद्या आपण बघू शकता, काहींना फुटलेला बहार आपण बघू शकता. एवढंच नव्हे तर फांद्याची संख्या, झाडाची छाटणी, झाडाची क्वालिटी आपण बघू शकता मित्रांनो. हा स्वीट काटिमन जगातला अतिशय गोड सीडलेस आंबा आम्ही लागवड केलेले आहेत सावली तालुक्यात मुंडाळा या गावात क्रांती बायोटेक मार्फत इथे ही लागवड. आजच या आंब्याचं वैशिष्ट्य असं आहे की याला बाराही महिने सतत बहार येतोय, बाराही महिने फळ लागतोय, सीडलेस आंबा आहेत आणि सोबत अतिशय गोड, कच्चा असताना गोड, पिकल्यानंतरही गोड. रोगमुक्त कलम देऊ आम्ही. रोगमुक्त कलमासोबतच आम्ही टेक्निकल देऊ, मार्गदर्शन देऊ, लागवड देऊ आणि आजच पूर्ण संपूर्ण तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी उपलब्ध. विश्वासाची एक सगळ्यात महत्वाची बाब म्हणजेच क्रांती बायोटेक देते शेतकऱ्यांना विश्वास. विश्वासच नव्हे तर हक्काने स्वतः संपूर्ण तंत्रज्ञान देऊन, मार्गदर्शन देऊन शेतकऱ्याला तयार करण्याचं काम करते. बघू शकता मित्रांनो, हक्काचं तंत्रज्ञान म्हणजे क्रांती बायोटेक, विश्वासाचं तंत्रज्ञान म्हणजे क्रांती बायोटेक, आपलं तंत्रज्ञान म्हणजे क्रांती बायोटेक. संपर्क साधा त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरावर. क्रांती बायोटेक म्हणजेच विश्वास, क्रांती बायोटेक म्हणजेच अधिकार. मला लागवड करायची तेही बाराही महिने निघणाऱ्या आंब्याची. आजच संपर्क साधा. बघा बहार कसा येतोय, पूर्ण दाखवतोय मित्रांनो. नाही रोखू शकणार आपण याला, कारण हा येतोय बाराही महिने. बाराही महिने सतत तुम्हाला आंबा खायला मिळेल एवढी कॅपॅसिटी याच्यात आहेत. आपण बघू शकता बहाराचे झुपकेचे झुपके बाहेर पडतात. हेच तंत्रज्ञान आहे क्रांती बायोटेकचं, विश्वासाचं आणि हक्काचं.